वाद विवाद न्यूज, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
पिंपळनेर नगर परिषद निवडणूक 2025, मतदान शांततेत, 71.98% मतदानाची नोंद. पिंपळनेर नगर परिषदेच्या स्थापनेपासून पहिलीच सार्वत्रिक निवडणूक आज उत्साहपूर्ण वातावरणात आणि पूर्ण शांततेत पार पडली. सकाळी 9:30 ते दुपारी 4:30 या वेळात झालेल्या मतदानाला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून शहराने लोकशाहीचा सन्मान जपत मोठ्या संख्येने मतदानाचा हक्क बजावला. निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयाने दिलेल्या माहितीनुसार एकूण 20,330 मतदारांपैकी 14,584 मतदारांनी मतदान केले असून 71.98% इतकी समाधानकारक मतदानाची नोंद झाली. यात पुरुष मतदार 7497, महिला मतदार 7084 तर तीन इतर मतदारांचा समावेश आहे. शहरातील काही प्रभागात मतदानाची गती समाधानकारक राहिली. प्रभाग क्रमांक 3, 5, 7 आणि 8 मध्ये 76% ते 77% इतकी उच्च मतदान टक्केवारी नोंदली गेली, तर प्रभाग क्रमांक 10 मधील काही केंद्रांवर मतदानाची गती मंदावल्याने अंदाजे 60% मतदान झाले. मतदान प्रक्रिया पूर्णपणे शांततेत पार पडण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून योग्य ते बंदोबस्त ठेवण्यात आले. मतदानादरम्यान प्रभाग क्रमांक 8 ते 8 मध्ये 15 मिनिटं आणि प्रभाग क्रमांक 1 मध्ये 17 मिनिटे मतदान यंत्र बंद पडण्याची किरकोळ अडचण उद्भवली होती. मात्र तांत्रिक पथकाने ती त्वरित दूर करून मतदान सुरळीतपणे सुरू ठेवले. या निवडणुकीचे वैशिष्ट्य म्हणजे नगराध्यक्ष पदासाठी चारही प्रमुख पक्षांकडून महिला उमेदवार रिंगणात होत्या. भाजपा उमेदवार डॉक्टर योगिता चौरे, शिवसेना उमेदवार ललिता गायकवाड, काँग्रेस उमेदवार डॉक्टर प्रतिभा चौरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संजना सोनावणे यांच्यात चुरस पाहायला मिळाली. तसेच 10 प्रभागातील 18 नगरसेवक पदांसाठी 66 उमेदवारांनी आपले नशीब आजमावले. मतदान प्रक्रिया संपल्यानंतर सर्व उमेदवारांचे भवितव्य मतपेटीत बंद झाले असून 21 डिसेंबर रोजी होणाऱ्या मतमोजणीनंतर पिंपळनेरचा पहिला नगराध्यक्ष कोण ठरणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. ब्युरो रिपोर्ट, वादविवाद न्यूज, प्रतिनिधी खुशाल वाडेकर.